नमस्कार मित्रांनो, आज मी आपल्यासोबत लोकमान्य टिळकांवरील दहा ओळींचे लहानसे भाषण शेअर करणार आहे. तर चला भाषणाला सुरुवात करूया. लोकमान्य टिळकांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन्न रोजी झाला. लोकमान्य टिळक एका मराठी कुटुंबात महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी जन्मले व त्यांचे बालपण देखील येथेच गेले. लहानपणापासून टिळकांमध्ये देशप्रेमाची भावना निर्माण झालेली होती. टिळक छत्रपती शिवाजी महाराजांना आपले आदर्श मानत असत. टिळकांनी स्वराज्याची संकल्पना भारतातील लोकांमध्ये रुजवली आणि म्हणून इंग्रजांनी त्यांना भारतीय अशांततेचे जनक म्हणून संबोधले. टिळकांनी इंग्रज शासनाविरुद्ध बंड पुकारले, ज्यामुळे इंग्रजांनी त्यांना सहा वर्षासाठी कारावासाची शिक्षा सुनावली. मंडालेच्या तुरुंगात सहा वर्षाची शिक्षा भोगत असताना टिळकांनी गीता रहस्य हा ग्रंथ लिहिला. देश व समाजात स्वराज्याबद्दल जागृती व प्रेम निर्माण करण्यासाठी लोकमान्य टिळकांनी केसरी व मराठा ही वृत्तपत्र सुरू केली. लोकांना एकत्र आणून राष्ट्रीयत्वाची भावना निर्माण करण्यासाठी टिळकांनी गणेश उत्सव व शिवजयंती साजरी करणे सुरू केले. बाळ गंगाधर टिळक यांना आधुनिक भारत आणि आशियाई राष्ट्रवादात शिल्पकार म्हणूनही ओळखले जाते. भारतीयांमध्ये राष्ट्रीयत्वाची भावना निर्माण करणारे महान व्यक्तिमत्व लोकमान्य टिळक यांचे एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी आजारपणामुळे निधन झाले. मित्रांनो, हे होते लोकमान्य टिळकांवर लहानसे दहा ओळींचे भाषण. आशा आहे आपणास हे भाषण आवडले असेल. जर आपण लोकमान्य टिळकांवरील मोठे भाषण प्राप्त करू इच्छिता तर त्याची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तेथे जाऊन तुम्ही आमचा हा व्हिडिओ पाहू शकतात. लोकमान्य टिळकांचे एक दीर्घ भाषण देण्यात आलेले आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपण सर्वांचे धन्यवाद.